नमस्कार, जय भीम, जय शिवराय. अर्थातच मी कांबळे संदीप. आज शिक्षक भरतीच्या अनुषंगानं माहिती पाहत असताना एका दुःखद माहिती एका दुःखद अशा घटनेनुसार हा व्हिडिओ आपण सुरुवात करणार आहोत. आपल्या शिक्षक भरतीमध्ये निवड झालेला एक अभियोग्यताधारक जितेंद्र धाकोडे सर, सिंधुदुर्ग या ठिकाणी त्यांची प्राथमिक शिक्षक म्हणून निवड झाली आणि सिंधुदुर्गमधला कालचा प्रकार आपल्या सगळ्यांना राज्याला माहिती झाला आहे. त्या ठिकाणी समुपदेशन आणि नियुक्त्या देण्यात आलेल्या होत्या. या धावपळीच्या आणि दुसऱ्या बाजूला शिक्षक भरतीची एकदम चाकताप्रमाणे प्रतीक्षा करणारे अभियोग्यताधारक, अल्पसा कालावधी, त्यामध्ये दूरचं अंतर, म्हणजे ते अमरावतीचे अभियोग्यताधारक होते आणि त्या ठिकाणी एका अल्पशा अपघातामध्ये म्हणजे डोक्यामध्ये पुन्हा पुन्हा तेच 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 शिक्षक भरती, शिक्षक भरती, निवड, नियुक्त्या, कुठे शाळा मिळणार, धावपळ, दुसऱ्या बाजूला बेरोजगारी, त्यामध्ये कुठेतरी एक आपल्याला आता संधी उपलब्ध झाली या अपेक्षेनं त्या ठिकाणी डोक्यामध्ये सैरवैर असणारा अभियोग्यताधारक काल एका छोट्याशा अपघातामध्ये त्या ठिकाणी मृत्यू म्हणजे अपघात झाला आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. मुळामध्ये हा मृत्यू, या मृत्यूला अप्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शासन जबाबदार आहे. कारण दुसऱ्या बाजूला शिक्षण उपसंच जे काही महाराष्ट्र शासन उपसचिवांचं पत्र आलं, त्या ठिकाणी ग्रामविकास यांना उपसचिवांना पत्र दिलं की जिल्हा अंतर्गत बदल्या तात्काळ राबवाव्यात आणि जे काही नियुक्त्या आहेत शिक्षक भरतीच्या अनुषंगाने देत असलेल्या किंवा शिक्षक भरतीच्या पूर्वी ती प्रक्रिया तात्काळ राबवावी. मग काल अनेक अभियोग्यताधारकाला सिंधुदुर्गमध्ये दिलेलं नियुक्तीपत्र रद्द करण्यात आलं. का? तर जिल्हा अंतर्गत बदली इच्छुकांचे अर्ज घ्यायचे आणि त्यांना समुपदेशन करावं लागेल, मग यांचं समुपदेशन एकत्र होणार नाही म्हणून त्यांचं नियुक्त्या कॅन्सल करून त्यांना त्या ठिकाणी समुपदेशन तुम्हाला मेलच्या माध्यमातून नंतर कळवण्यात येईल आणि तुमच्या सदर नियुक्त्या या तात्काळ रद्द करण्यात आलेल्या आहेत असं सांगून त्यांना पाठवण्यात आलं. तर हा जो गोंधळ आहे, अशा गोंधळामध्ये कुठेतरी नैराश्यग्रस्त झालेला हा अभियोग्यताधारक त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला.
माझ्या वतीने, राज्यातील तमाम अभियोग्यधारकांच्या वतीनं या कुटुंबियांना उभं राहण्यासाठी जितेंद्र सरांना भावपूर्ण आदरांजली देतो आणि त्यांच्या कुटुंबामध्ये जे काही दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे, काल सुख, नोकरी लागल्याचं आनंद आणि आज दुःख, व्यक्तीच गमावल्याचं जे काही दुःख आहे ते भरून न निघणार आहे. तरी आम्ही आमच्या वतीनं जे काही राज्यभरातील अभियोग्यताधारक आहेत त्यांच्या दुःखामध्ये सामील आहेत. जे काही शक्य आहे, आता काहीही केलं तर ते काय भरून निघणार नाही, तरी पण फुल न फुलाची पाकळी म्हणून राज्य शासनाकडे आम्ही काही या संदर्भात मागणी करणार आहोत शिक्षणमंत्री महोदयाकडे की यांना एक विमा संरक्षण, ज्याला म्हणून विमा कवच, काही नियमाच्या अधीन राहून देता येते का, या प्र प्रत्येक गोष्टीचं आम्ही त्यांना त्या ठिकाणी करणार आहोत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एक निवडलेला अभियोग्यताधारक होता म्हणून त्याला काहीतरी शासन आर्थिक मदत करायला हवी, किमान पंधरा ते वीस लाखाची तरी त्याला आर्थिक मदत करावी, या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मागणी करणार आहोत. आता दुसऱ्या बाजूला मित्रांनो, ज्या नियुक्तीचा खेळ आहे ते एकवीस जूनच्या दोन हजार तेवीस शासन परिपत्रकानुसार त्या ठिकाणी शिक्षक भरती आणि जिल्हा अंतर्गत बदल्या ही जी काही नियमावली त्या ठिकाणी घालून दिली होती तर त्या ठिकाणी त्या पद्धतीनं होत आहे. त्यामुळं काही जिल्हा परिषदमध्ये आता या दोन तीन दिवसासाठी मला वाटते नऊ काहीतरी तारीख नऊ तारखेपर्यंत, हां सोमवारपर्यंत सोमवारपर्यंत जिल्हांतर्गत बदलीचे इच्छुकांचे अर्ज मागून घेऊन त्यांचं समुपदेशन होणार आहे. काही जिल्हा परिषद ज्या काही समुपदेशन झालेलं नाही निवडलेल्या शिक्षकांचं, तर त्या ठिकाणी त्यांना जूनपर्यंत समुपदेशन होईल किंवा संबंधित सी ई ओवर अवलंबून आहे की समुपदेशन कधी घ्यायचं आणि त्यांच्या नियुक्त्या कधी द्यायच्या. या अनुषंगाने काल मी वाशिमच्या जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी C E O Vaibhav Waghmare sir यांच्याशी संवाद साधला, कारण त्या ठिकाणी पण शिक्षक भरतीची आपल्या जाहिरात आलेली होती. मात्र तिथे जिल्हांतर्गत बदलीचा काही परिणाम होणार नाही, कारण तिथल्या ज्या जागा आहेत त्या हायस्कूलच्या आहेत, सेकंडरीच्या आहेत, त्यामुळे तिथे काही परिणाम नसल्यामुळे तिथल्या ज्या काही समुपदेशन नियुक्तीची कार्यवाही आहे ते सोमवारी होणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. अगदी याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला गोंदियामध्ये बघितलं तर तिन्ही ज्या काही गोष्टी आहेत, जिल्हांतर्गत बदलीची कार्यवाही एकत्र करणे, कार्यमुक्ती करणे, शिक्षकांच्या समुपदेशन करणे आणि त्यांच्या नियुक्त्या देणे नवीन शिक्षकांच्या, म्हणजे जुन्या शिक्षकांच्या का समुपदेशनाची कार्यवाही, जिल्हांतर्गत बदलीची कार्यवाही आणि नवीन शिक्षकांच्या समु समुपदेशनाची कार्यवाही, म्हणजे संबंधित जे काही रिक्त जागा, रिक्त शाळा, हे सगळं त्यांना समुपदेशन करून रिक्त पदं जे आहेत त्या ठिकाणी नवीन शिक्षकांना समुपदेशन करून त्यांच्या नियुक्तीची कार्यवाही, हे सगळं सगळ्या जिल्हा परिषदला करता येते. मात्र ते गोंदियाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी करून दाखवलं आहे. तर या कारणानं काय होते तर विलंब होणार नाही नवीन शिक्षकांच्या नियुक्तींनासुद्धा आणि जिल्हांतर्गत बदलीच्या समुपदेशनांना, समुपदेशन ज्यांचं बाकी आहे, जे बदली पात्र आहेत त्यांनासुद्धा. म्हणजे हे समोरची अडचणी बघून अगोदरच कार्यवाही केली. तर मला वाटते हा जो गोंदियाचा पॅटर्न आहे सगळ्या जिल्हा परिषदनं अवलंबावा. ज्या ठिकाणी जिल्हांतर्गत बदलीचे इच्छुक नाही आहेत त्या ठिकाणी काही अडचणी नाहीत. ज्या ठिकाणी आता वाशिमसारखी परिस्थिती आहे अशा ठिकाणी काही अडचणी नाहीत. अजून काही ठिकाणी वेगवेगळ्या समस्या असतील, जसं पुणे जिल्हा परिषदेचं मला वाटते त्यांचं जे समुपदेशन आहे ते जूनमध्येच होणार आहे. तर अशा काही अडचणी आहेत तर निवडलेल्या शिक्षकांना थोडंसं या ठिकाणी व्यवस्थितरित्या जर काम केलं दूरदृष्टी ठेवून तर समुपदेशन म्हणा किंवा कुठलेही अडथळे या ठिकाणी होणार नाहीत आणि जे काही आचारसंहिता आहे त्याच्या अगोदर या सगळ्या कार्यवाही होऊन जातील. तर हे झालं मित्रांनो शिक्षक भरतीच्या नियुक्त्या आणि आचारसंहिता, त्यासोबतच त्यांच्या जे काही समस्या निर्माण झाल्या जिल्हा अंतर्गत बदलीमुळं त्याबद्दलची माहिती. आता दुसऱ्या बाजूला जे काही कन्व्हर्टेड राऊंड आहे तर ते कधी लागेल, तर काल शिक्षण आयुक्त महोदयांशी माझं बोलणं झालं तर त्यांचं म्हणणं आहे काही अडचणी नसतील, म्हणजे काही अडचणी जर येणार नसतील त्या राऊंडसाठी तर सोमवारपर्यंत लागण्याची शक्यता आहे. म्हणजे त्या संदर्भामध्ये काम सुरू आहे, सोमवारपर्यंत शक्यता आहे. मग माझ्या मते मला असं वाटतं की सोमवारी जर नाही लागली तर यासुद्धा राऊंड आता आचारसंहितेच्या नंतरच लागतील, कारण विथ इंटरव्ह्यूच्या तर राऊंड शंभर टक्के आचारसंहितेच्या नंतरच लागतील आणि विना मुलाखतीचं जे काही कन्व्हर्टेड राऊंड होते हे आचारसंहितेच्या अगोदर लावण्याचे कसोटीनं प्रयत्न होते. आता येणारा काळ सांगेल त्यावर की सोमवारी लागतील का नाही, कारण त्या संदर्भामध्ये कार्यवाही सुरू असल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आले. आणि त्यासोबतच मुलांच्या ज्या काही तक्रारी येत आहेत त्या मेलवर, तो मेल आता तक्रार निवारण समिती जी काही होती उपाय करण्याच्या अनुषंगाने, तर त्या ठिकाणी अनेक साऱ्या तक्रारी आलेल्या आहेत. तर तो मेल आता त्यांच्याकडनं बदलण्यात आलेला आहे. का तर त्यापूर्वी ज्या आलेल्या तक्रारी होत्या जवळपास वीस हजारच्या आसपास, तर त्या अनेक तक्रारी आहेत, एकसारख्या तक्रारी आहेत, तर त्याची छाननी करून जे काही योग्य असतील तक्रारी त्यावर त्या ठिकाणी उपाययोजना करण्याचं त्या ठिकाणी काम सुरू आहे. तर या अनेक बऱ्याच गोष्टी आहेत आणि वेगळ्या काही तक्रारी असतील. म्हणजे सांगायचं तात्पर्य का तर या अनेक गोष्टीला उत्तरं देत असताना, कार्यवाही करत असताना प्रशासनाला जे काही मुख्य काम करायचं आहे त्या मुख्य कामावर ताण येतोय, मनुष्यबळ कमी पडतंय आणि त्यांचं जे काही मनुष्यबळ आहे अधिकारी वर्ग ते या नकोशा कामावर त्या ठिकाणी वेळ जातोय त्यांचा, आणि जे काही शिक्षक भरतीची पुढील दिशा आहे तर ते दिशाहीन होत आहे. का तर त्यांच्याकडे नको त्या कामामध्ये अधिकारी वर्गाची ऊर्जा जास्त व्यस्त होत आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे मित्रांनो की योग्य कामासाठी पुढील जे काही अजून शिक्षक भरती पुष्कळ जागेची गाठायची आहे. मला वाटते सात आठ मार्क्स ज्या मुलांना कमी होते अशा सगळ्या मुलांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे येणाऱ्या काळात. तर मला वाटते आपण प्रशासनाला पण सहकार्य करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाहीरपणे आवाहन करतोय की ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे, ज्यांना पुढे येणाऱ्या काळात शिक्षक होऊ अशी इच्छा किंवा आपल्याला अपेक्षा निर्माण झालेली आहे आणि अशाच लोकांनी ज्यांना आठ दहा मार्क कमी आहेत अशा सगळ्या लोकांनी जे काही मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक देईल तिथे जॉईन व्हायचं आहे आणि कमेंट्समध्ये सुद्धा त्या ठिकाणी कमेंट्स करा. तर अशा सगळ्या मुलांना घेऊन आपण येणाऱ्या काळामध्ये शासनाकडे आपण लोकशाहीच्या माध्यमातून योग्य तो पाठपुरावा करून कसा पुढील एक वीस हजार रिक्त पदाचा आकडा आहे, तीस हजारपैकी जे काही अकरा हजार गेले तर एक अठ्ठावीस म्हणजे वीस हजारच्या आसपास, अठरा ते वीस हजारच्या आसपास जो काही आकडा आहे तो येणाऱ्या काळात खूप लवकर जरी आता आचारसंहिता आली तर एखादी एक दोन महिने इकडे तिकडे होतील, पण काही कार्यवाही त्यावर पण सुरू असेल, पूर्णपणे बंद नसणार आहे. तर अशा लोकांनी माझ्याशी संपर्क साधायचं, माझ्या संपर्कात राहून आपण त्याच्यावर उचित अशी कार्यवाही करून लवकरात लवकर त्याला न्याय कसा मिळेल, त्या सगळ्या जागा मिळवून कशा आपल्याला संधी उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून आपल्याला पाऊल उचलायचं आहे. बाकी अजून कोणी दिशाभूल करत असेल किंवा कोणी न्यायिक लढा लढत असेल तर या न्यायिक लढ्याला माझा विरोध नाही. त्यांनी आपल्या न्यायिक लढ्याला माझ्या सदिच्छा आहे, त्यांनी आपल्या पद्धतीनं तो न्यायिक लढा लढावा. बाकी अजून याच्यापेक्षा काही तुमच्या गैरसमज किंवा मतभेद असतील तर ते मतभेद आपापल्या ठिकाणी ठेवावेत आणि आपापल्या पद्धतीनं आपल्या क्षमता ओळखून आपण आपल्या पद्धतीनं काम करावं आणि मी माझ्या क्षमता ओळखून मी माझ्या पद्धतीनं काम करून पुढील कसं वीस ते अठरा हजार मुलांना संधी उपलब्ध होईल या दृष्टिकोनाने येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के प्रयत्न करणार, एवढं सांगतो मित्रांनो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. Sandeep kamble official चॅनलला जर आपण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.